समचरण सरोजं सांद्रनीलाम्बुदाभं जगन्नीतपाणिमण्डनं मण्डनानां तरुणतुलसीमाला कंधरं कंजनेत्रं सदैधवलहासं विठ्ठलं चिन्तयामि. अलंकापुरी रम्यसिंहासनस्थं पदाम्बोजतेजः स्फुरदिक्रदेशं वेदेन्द्रादिदेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आद्यत्रय जननी देवाची. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. जयाचे नि आठवे शब्द सृष्टी अंगवे, सारस्वताघवे जिव्हेसिये, वक्तृत्वा गोडपणे अमृता ते पारुखे म्हणे, रस होती ओळंगणे अक्षराशी, भावाचे अवतरण अवतरविती खून, हाता चढे संपूर्ण तत्वभेद, श्री गुरूंचे पाय जय हृदय घेऊ सोनी ठाय, एवढे भाग्य होय उन्मेषासे ते नमस्कार. महिम्न पारंते परमविदुषो यद्य सदृशे स्तुतिर्ब्रह्मादीनामपि तद्वसन्नास्त्वयि गिरः. अथा वाच सर्वस्वमति परिणामावधि गृणत ममापेश स्तोत्रे हर निरपवाद परिकरः. भस्म उटी रुंड माळा, भस्म उटी रुंड माळा, हाती त्रिशूळ नेत्री ज्वाळा, हाती त्रिशूळ नेत्री ज्वाळा, गज चर्म व्याघ्रांबर, वा कंठी शोभे वासुकी हार, गज चर्म व्याघ्रांबर, कंठी शोभे वासुकी हार. हे तुका मारुती सुनलो मेरी पुकार पवन सुत विनती बारंबार. आता वंदु रंगभूमिका कीर्तने उभे होती लोका, टाळ मृदंग श्रोते देखा, तया नमन माझे दंडवत. ऐसे नमन करुणी सकळा, हरिकथा बोले बोबडिया बोला, अज्ञान म्हणून आपुले बाळा, चालवे सकळा नामा म्हणे. पिकलिया सेंद कडुपण गेले, तैसे आम्हा केले पांडुरंगी. काम क्रोध लोभ निमाले ठाईच, अवघी आनंदाची सृष्टी झाली. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी सेवेकरता निवडलेला, म्हटलेला, उच्चारलेला, गायलेला अभंग महान भगवत भक्त संत हृदय सम्राट विश्व संत जगद्गुरु जगद्वंद्य वैराग्य शिरोमणी देहूचे साधू श्री तुकोबाराया यांच्या जीवनातला स्वानुभव म्हणजे आजचा अभंग. महाराज म्हणतात, पिकलिया सेंदे, पिकलेल्या सेंदाचा म्हणजे सेंदाडाचा जसा मुळासकट कडूपणा निवृत्त होतो, तद्वत पांडुरंगाने आमचं जीवन केलं. पिकलिया सेंदे कडूपण गेले.
मला वाटतं हे सेंद किंवा हे सेंदाड सगळ्याला माहित आहे. दहा वर्षाच्या पूर्वी कुठल्याही शेतामध्ये तुरीच्या पाट्यामध्ये हे सेंद असायचं. थोडं लक्ष देऊन ऐका, आपल्या लक्षात येईल. थोडा आवाज मोकळा आणि स्पष्ट करा, इथं ऐकू आलं पाहिजे सगळ्यांना. पिकलेल्या सेंदाडाचा जसा कडूपणा निवृत्त होतो, पण महाराज केव्हा होतो? पिकल्यानंतर. थोडस चिंतन करा, पिकण्याच्या अगोदर सेंदाचा कलर कसा असतो? बसलेले हिरवा कलर बसलेले बरं का, म्हणजे ह्यांचं लक्ष राहील ना. त्याचा पिकण्याच्या अगोदर कलर हिरवा असतो. दोन नंबर, त्यानं त्याच्या ये वेलाला अतिशय घट्ट पकडलेला असतो, दोन. आणि तीन नंबरला ते शेण जर आपण खाल्लं पिकण्याच्या अगोदर तर खायला कसं आहे? अतिशय कडू. मला वाटतं त्याच्यावर शिव्या सुद्धा असायच्या जुन्या बायांना, त्या पाठ आहेत, आता त्या राहिल्या नाही. आणि चौथा मुद्दा असा आहे, ते शेण पिकण्याच्या अगोदर त्याला जर आपण हातामध्ये घेतलं आणि दाबण्याचा प्रयत्न केला तर अतिशय घट्ट आहे, निबर आहे. आता पिकल्यानंतर आहे, पिकल्यानंतर पहिल्यांदा त्याचा कलर बदलला. कसा झाला कलर? बोला की राव, मी काय केस करायला होतो?
पिवळा.
पिवळा किंवा लालसर, नाही का? दोन नंबर, पिकल्यानंतर त्यानं देठाला सोडलंय का धरलंय? आपोआप सोडलंय, त्याला देठ सुट सेंद असं म्हणतात. तिसरी गोष्ट, आपण जर खाल्लं तर त्याची चव कशी आहे? अतिशय गोड आहे. आणि चौथी गोष्ट, त्याला जर आपण हाताने असं दाबलं किंवा फोडलं तर अतिशय मऊ आहे. तुकोबारायांना काय सांगायचंय? तुकोबाराय म्हणतात सेंदामध्ये बदल झालाय तसा आमच्यात बदल झाला पाहिजे. मग तुकोबारायात काय बदल झालाय? महाराज म्हटले आमचे तीन घालवले देवाने. कोणते? एक काम घालवला, दोन क्रोध घालवला आणि तीन लोभ घालवला. काम, क्रोध, लोभ निमाले ठाईच. परिणाम असा झाला, हे सगळं जग आम्हाला आनंदाचं झालं, सर्व आनंदाची सृष्टी झाली. इतकंच नाही, तुकोबाराय म्हणतात अरे आमची विधेय अवस्था आहे, जीवन मुक्त अवस्था आम्हाला मिळाली. आठव नाठव म्हणजे आठवणं आणि विसरणं ह्या दोन्ही गोष्टी संपल्या. आठव नाठव गेले भावाभाव. कशामुळे झालं? झाला स्वयंमेव पांडुरंग. मी स्वतःच देवत्व मला प्राप्त झालं, स्वतः देव झालं. तुकोबाराय म्हणतात ही अवस्था ज्याच्या जीवनामध्ये प्राप्त होते जगामध्ये तो फक्त भाग्यवान आहे. तुका म्हणे भाग्य या नावे म्हणीजे. मला म्हणायचंय, आज माझ्या समोर तुम्ही बसलेला आहात आणि मी तुमच्या समोर उभा आहे, याला फक्त कारण मामा. का बरं? ही मामांची अवस्था आहे. महाराज, जीवनामध्ये सहज बोलणे हे तो उपदेश. काही तुमची अडचण असू द्या जीवनातली, सहज बोलण्यामध्ये जे घालवतात ते बाळूमामा. तुका म्हणे भाग्य या नावे म्हणीजे. नवे नवे ही अवस्था प्राप्त करून घेण्याकरता तुम्ही आम्ही जन्माला आलेलो आहोत. ही अवस्था प्राप्त करून घेतली पाहिजे. महाराज म्हणतात संसारी जन्मीजे याची लागी. अभंगाचा सरळ शब्दशा भाव असाच असेल असा माझा दावा नाही. जसं सद्गुरूंच्या मुखातून ऐकलं आपल्या समोर ठेवलं. विठ्ठला विठ्ठला. सेवेला आरंभ करत असताना दोन शब्दाचा परिहार, दोन शब्दाचा परिहार महत्वाचा. तो म्हणजे असा, श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या या तळावरती पंचक्रोशीतील जमलेले आपण सर्व श्रोते मायबाप, महिला आणि पुरुष, आपल्या सर्वांच्या चरणाला स्पर्श करतो, सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो. ज्यांनी इथं मला सेवेची संधी उपलब्ध करून दिली, आदरणीय आमच्या सुरेश महाराज गटकुळ, त्यांचंही मनापासून दर्शन. जमलेले सर्व महाराष्ट्रातील दिग्गज कलाकार मंडळी, अर्थातच गायनाचार्य, मृदुंगाचार्य, मृदुंगाचार्य हरिभक्तपरायण, आमच्या भागाचं वैभव असणारे महादेव महाराज जाधव यांचंही मनापासून दर्शन घेतो. पेटीला साथ करणारे आमचे आदरणीय अण्णा यांचंही दर्शन घेतो. विणेकरी आहेत, कुमेजा भोंजाच्या आमचे सगळे भजनी मंडळी, सगळ्यांची नावं काही माझ्या पाठ नाही. आपल्या सर्वांच्या चरणाला स्पर्श. आदरणीय ज्यांनी सिस्टीम लावली हरिभक्त परायण देवीदास महाराज झोरे त्यांचंही दर्शन घेतो. त्यांच्या शेजारी आमच्या रणबोर काका जे आमच्यावरती गोड असं पितृतुल्य प्रेम करतात त्यांचंही दर्शन. त्यांचे चिरंजीव आदरणीय आमचे सूरज दादा मृदुंगाचार्य काकांचे चिरंजीव, त्यांचंही दर्शन घेतो. आदी करून सर्व कुमेज आणि भोंजा सगळे भजनी मंडळ, महिला, पुरुष, आपल्या सर्वांचं मनापासून दर्शन घेत असताना ज्यांनी या दोन दिवसापासून मेंढ्या माऊलीची राखण्याची व्यवस्था केली, जे दिवसभर त्यांच्या पाठीमागं गेले, सेवा केली, त्या सर्व.